Gudi Padwa मेळाव्याच्या निमित्ताने महाराष्ट्र सैनिक इथे खूप मोठ्या प्रमाणावरती राज ठाकरेंच्या घरासमोर इथे जमलेले आहेत. तर आज आपण एक काही छोटीशी स्पर्धा इथे त्यांच्यासोबत घेऊयात. मनसे संदर्भातच त्यांना काही प्रश्न विचारूयात, बघूयात त्यांना त्याची उत्तरं देता येतात की नाही. मित्रा, मला सांग की मनसेची स्थापना केव्हा झाली?
सहा सहा दोन हजार सहाला दोन हजार सहामध्ये.
दोन हजार दोन हजार सहामध्ये झालेली आहे.
तारीख काय, एक्झॅक्ट तारीख काय?
मार्च, सहा मार्च
सहा मार्च सहा मार्च.
चुकीचं उत्तर दिलेलं आहे. कोण सांगते इथे मनसेची स्थापना केव्हा झाली? तारीख आणि
दोन हजार सहा.
बरं, नऊ मार्च दोन हजार सहा.
मार्च दोन हजार सहा.
तर त्याच एक दोन वर्षापूर्वीची एक आठवण महाराष्ट्र सैनिकांच्या लक्षात असेल, जेव्हा राज ठाकरेंनी पक्ष सोडला होता तेव्हा काही जणांची मतभेद झाल्यानंतर महाराष्ट्र सैनिकांनी कुठल्या अशा नेत्याची गाडी फोडून उलटी केली होती?
संजय राऊत,
अच्छा, थोडा आता अवघड प्रश्न विचारूयात. मनसेच्या पाच नेत्यांची नावं सांगा.
संदीप देशपांडे, अविनाश जाधव, प्रकाश महाजन, अविनाश अभ्यंकर, बाळा नांदगावकर साहेब,
ओके, तर ह्या महाराष्ट्र सैनिकांनी तीन पैकी तीन प्रश्नांची उत्तर इथे बरोबर दिलेली आहेत. तर आजच्या स्पर्धेचे पहिले मानकरी ठरतायत. तुमचं नाव काय?
अमोल गोरे.
ओके, हा आपल्याकडून एक छोटीशी भेटवस्तू त्यांना देतोय. तर मनसेच्या पाच अंगीकृत संघटनेची नावं सांगा.
फादर बॉडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, विद्यार्थी सेना, वाहतूक सेना, शेतकरी सेना आणि आपली वाहतूक सेना.
वाहतूक सेना झाली आधी.
हा, आणि महिला सेना.
तर राजसाहेब ठाकरेंनी मनसे स्थापन केल्यानंतर पहिलं भाषण शिवतीर्थावरती कुठल्या तारखेला केलं होतं?
नऊ मार्चला.
चुकीचं उत्तर आहे. याचं उत्तर कुणाला येतंय का? राजसाहेब ठाकरेंनी शिवतीर्थावरचं त्यांचं मनसे स्थापनेनंतरचं पहिलं भाषण केव्हा केलं होतं? चुकीचं उत्तर आहे. कुणाला येतंय इथे उत्तर? राजसाहेब ठाकरेंचं पहिलं भाषण शिवतीर्थावरचं मनसे स्थापनेनंतरचं कुणाला आठवतंय? इकडे तुम्हाला तुम्हाला कुणालाही याचं उत्तर येत नाहीये. तर त्याचं उत्तर आहे एकोणीस मार्च दोन हजार सहा. मित्रा, मला सांग की मनसेची पहिली सत्ता कुठल्या महानगरपालिकेमध्ये आली होती?
नाशिक महानगरपालिका.
ओके, मनसेचा पहिला विरोधी पक्षनेता कुठल्या कुठल्या महानगरपालिकेमध्ये झाला होता?
कल्याण डोंबिवली. कल्याण डोंबिवली.
उत्तर चूक.
पुणे महा पुणे महानगरपालिका.
बरोबर उत्तर आहे का? काका पुढे या जरा.
वसंत तात्या.
मनसेचा पहिला नगराध्यक्ष कुठल्या नगर परिषदेमध्ये झाला होता?
वन वणी नगरपालिका.
उत्तर चूक आहे.
न पुणे महानगर.
खेड नगर परिषद.
येस, बरोबर आहे. मित्रा पुढे या.
वैभव खेडेकर.
वैभव खेडेकर. अमित राज ठाकरे हे सक्रिय राजकारणात कुठल्या साली आले होते?
दोन हजार वीस अधिवेशनात.
येस, बरोबर आहे. विद्यार्थी सेनेचं त्यांना नेतेवर भेटलेलं. त्यानंतर राजसाहेब ठाकरे यांचं शिवतीर्थावरती मनसेमध्ये असतानाचं पहिलं भाषण कधी झालं होतं?
दोन हजार सहा
तारीख कोणती ती?
सोळा मार्च.
चुकीचं उत्तर आहे.
नाही, नऊ मार्चला स्थापना झाली, त्याच्यानंतर एप्रिलमध्ये काहीतरी गुढीपाडवा मेळावा होता.
चुकीचं उत्तर आहे.
हे अगदी यांनी दोन उत्तरं बरोबर दिली, पण मित्र तू आत्ता उत्तर दिलेले, तुम्ही आधी बाद झालेला आहात. उत्तर यांचं बरोबर आहे, एकोणीस मार्च. मनसेची स्थापना कधी झाली होती? मनसेची स्थापना कधी झाली होती आठवते?
पाचला पाचला.
तारीख तारीख आणि साल.
सहा.
हा बोला, यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. या पुढे या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना नऊ मार्च एक दोन हजार सहा दिवशी झाली होती.
म- अगदी बरोबर आहे. मनसेच्या सात अंगीकृत संघटनांची नावं सांगा.
अ, विद्यार्थी सेना, कामगार सेना, सहकार सेना आणि शेतकरी सेना आणि रोजगार व स्वयंरोजगार सेना आणि अ, शारीरिक सेना, महिला महिला आघाडी.
अगदी बरोबर. अजून दोन. नाही नाही ओके, जरी यांना मदत केली तरी चांगला प्रयत्न केला यांनी, याचं उत्तर बरोबर दिले. बऱ्यापैकी यांनी उत्तर आज बरोबर दिल्यामुळे आपण यांना एक भेटवस्तू देतोय. मनसेचा विकिपीडिया पण आपण म्हणू शकतो यांना. तुमचं नाव काय मित्र?
अक्षय आडम.
वा- अमित ठाकरेंचा सक्रिय सहभाग, राजकीय सक्रिय सहभाग कोणत्या साली झाला होता?
दोन हजार वीस.
मनसेची पहिली सत्ता कुठल्या महानगरपालिकेमध्ये आली होती?
नाशिक.
अगदी बरोबर आहे. मनसेचा पहिला विरोधी पक्ष नेता कुठल्या महानगरपालिकेमध्ये आला होता?
पुणे.
अगदी बरोबर आहे. यांनी तीन पैकी तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत, तर ते आज या भेटवस्तूचे मानकरी होत आहेत.